नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही सावंतवाडीला जातो आहे. माझं सेकंड कोलॅबरेशन आहे मेहंदीचं, मेहंदीचं शूट आहे. तर रोज पाऊस असतो, आज पाऊस नाही आहे. आता सावंतवाडीला जातो. पहिला प्रेरणाच्या घरी जाणार, मग तिथून शूट आहे तिथे जाणार. तो आता आम्ही सावंतवाडीला पोचलो आणि देवी आणतात आहे, देवीचं दर्शन. हम्म. प्रेरणाच्या घरी नाही गेलो, पण प्रेरणाला आम्ही बाहेर बोलवलं. आता जिथे शूट आहे तिथे जाणार आहोत. प्रेरणा तर दिसत नाही. <laughs> हे आहे सावंतवाडीतलं तळाव, ते तर सगळ्याला माहीतच असेल. <laughs> सुंदर आहे सावंतवाडी, मला तर आवडते. तर मी आणि प्रेरणा आलो आहे इथे मेहंदी काढायला. चला, आम्ही आमच्या सुनेरे हातवर मेहंदी काढणार. <laughs> काय सुनेरे नाही राहिले. चला.
सो मयुरी आता बसणार आहे मेहंदी काढायला. मॅडम आल्यात.
हम्म?
मॅडम आता मेहंदी काढायला बसणार आहेत आणि हिला आता सोडून जाणार आहे. बाय.
क्लास आहे म्हणून.
तर मंडळींना आता ना अं, मयुरी व्हिडिओ घेऊ शकत नाही, त्यासाठी मी व्हिडिओ घेतोय. तर त्याची लग्नाची तयारी चालू आहे. कोणाच्या लग्नाला जातेस? कोणाच्या तरी लग्नाला जातेस असं.
नवरात्रीची चालू.
नवरात्रीची मेहंदी काढतात.
तू तू अहमदाबादला नाही पाठवणार ना, तिथे घेऊन जाईल ना.
अं, हा इकडे घेऊन जाणार नाही. अं, तर क- मेहंदीवाली कोण असं नाव काय तुमच्या?
Prachi Sawant.
जोरात सांगा म्हणजे तुमचं आणि काय कॉन्टॅक्ट नंबर पण सांगून टाका, जर कोणाक मेहंदी वगैरे काढूची असत.
Prachi Sawant. हो, तर आमचा इंस्टाग्राम I डीला फॉलो करा.
पण त्याका समजतं कसं लोकांना खायचा इंस्टाग्राम I D.
सांगा इंस्टाग्राम I D सांगा.
मेहंदी आर्टिस्ट प्राची असं आहे. तर
मेहंदी आर्टिस्ट ते काय ते डॉट बीट काय ते सगळं सांगा, म्हणजे लोकांका शोधू.
Mehndi dot artist dot Prachi.
Okay, मी व्हिडिओवरती पण मयुरी टाकीत इन्स्टा I D आणि नंबर पण. जर कोणाक लग्ना लग्नासाठी किंवा बाकी कसल्या पण फंक्शनसाठी जर मेहंदी काढूची असत तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि मयुरी तुका काय सांगू, जा भूक लागली हा?
नाही, मी खाल्लं.
ओके चल येऊ मी.
माझी मेहंदी काढून झालेली आहे. मस्त सुंदर मेहंदी काढली आहे. सावंतवाडीत प्राची मेहंदी आर्टिस्ट आहे, त्यांच्याकडे आलेली.
नको बॅक साईड. तसंच हे कर ना आता तू फ्रंट फ्रंट दाखव जरा, मी तसंच व्हिडिओ घेते. नाही नाही हा. बंद करू नको.
ही आहे आमची मेकअप, अरे सॉरी सॉरी ही आहे आमची मेहंदी आर्टिस्ट प्राची सावंत, सावंतवाडीतच आहे. मी ह्यांच्या I D mention करणार खाली, तर तुम्हाला वेडिंगसाठी किंवा ऑल कोणत्याही फंक्शनसाठी मेहंदी काढायची असेल तर ह्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट डी एम करू शकता.
Thank you.
मी बघ कशी दिसते आणि तू बघ. दाखवते केस वाढलेले, दाढी वाढलेली.
गोराच आहे, गोराच आहे.
नुसता ते मी थोडं असं लावलंय म्हणून, मी काहीच नाही लावलं, फक्त लिपस्टिक.
शूट होता शूट. तू तुझ्या मोबाईल मध्ये घेतला ना ब्लॉग का तिथला साडी घातलेला,
नाही काय कोणता नाही
मयुरीन साडी घातलेला आहे, मी वेगळा काहीतरी घातलेला आहे, असं सगळा होता. पण आता हाताने कमी होत त्याच्यामुळे.
<laughs> आता नाही विसरायला नाही होत. सकाळचे निघलोय नऊ वाजता, आता वाजले सात वाजले.
आणि अजून एक अजून एक शूट असा बाकी,
फोर्टी सेवन. आईस्क्रीम खायचं.
आईस्क्रीम खाऊचा खाऊचा शूट बाकी आहे. का करतो आणि त्याच्यानंतर आम्ही घरात जातो. तोपर्यंत घरातले म्हणतो हे गेले पळान.
आता आम्ही आता आपण कुठे प्रीती मून स्टुडिओ
घरात माणसं असत म्हणून आम्ही आताचे बाहेर असत, नाहीतर पाच वाजले की बस.
स्टुडिओ मध्ये जे आम्ही असे टी शर्ट घालतो ना, इकडून बनवतात.
ते इकडे कारखाना इकडे बनवता प्रिटी मून स्टुडिओ.
हो,
तर इकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकतास आणि तुमका हव्या आता टी शर्ट प्रिंट करून घेऊ शकतास. बोल.
बोल मामा, मी माझेच ब्लॉग करेल ना.
पिशवी.
मला बोलायचं असेल तर मी माझेच ब्लॉग करेल.
शिकेल तोपर्यंत बोलायला पडेल ना.
कधीपासून मी बोलतोच आहे. बोल चल.
हम्म प्रीती मुनकडे होतो लास्ट you know.
हा मग तर बोल पुढे.
Preeti मुनकडून आता Advait bake and ice cream.
Bake house.
Bake house.
Preeti मुनकडून आता आम्ही अद्वैत बेक हाऊस.
फॅनचा आवाज असल्यामुळे जेवढा जोरात बोलशील तेवढा आवाज येणार.
मग बंद कर ना.
जोरात बोल ना, पण एवढं काय आहे?
माझा तेवढा आवाज निघतो.
काय ना निघतो, सगळा आवाज निघतो तुझा. घरी कसा निघतो?
कुठं निघलाय?
घरी
कधी ऐकला?
डायरेक्ट स्टोरी टाकेन मी <laughs> जोरात आवाज असला की. <laughs> चल लवकर सुरू कर.
कशाला नको.
लवकर.
प्रीती मुनकडून आता आम्ही आलोय अद्वैत bake and ice cream.
Bake
<laughs> Advait bake Advait Advait bake house, Advait bake house.
Advait bake house मध्ये आलो आहे.
Bake and ice cream कर.
donut, आईस्क्रीम सगळं खायला.
झाले हा, माझी स्टोरी अपलोड झाली.
हा आता खाऊ काय काय येईल आता बघा. अं, आपण पिझ्झा तर संपवलेलो हा. त्यानंतर हे काय कॉकटेल, हे
डोनट, cheese cake,
हे cheese cake, हे
almond cake.
Almond cake आणि हे कप केक. तर अं, ह्या सगळं आपल्याक ना खय भेटतला माहिती आहे?
अद्वैत बेक हाऊस मध्ये.
हा.
आता पाच मिनिटांत माझ्या पोटात भेटताला.
मला घेऊ नका, माझा उपवास आहे.
हा तर ह्या आर पी डी कॉलेजच्या एकदम समोर एस बी I.
हे काय आहे?
Opposite साईडला एस बी आयचं एटीएम आहे, एटीएम आहे ना त्याच्या बरोबर बाजूला.
हा एक नंबर असा सगळा.
This is new man.
आणि ह्या बघा, ह्या नवीन काहीतरी इलेला.
मला नाही हे होतं माझ्या वेळी.
हम्म तर अं, ह्या आता आमका खाऊचा.
तिकडे रडतोय कारण की त्याच्या व्हिडिओ मध्ये त्याला हे सर्व प्यायला खायला मिळालं नाही, त्याच्यामुळे आता तो त्याच्या पोटात असं हे होतोय,
आता माझा फोकस जरा हललाय.
कसं वाटतं हे?
चुरचुरतोय.
हे अगोदर ह्याच्या अगोदर ह्यो येऊन गेलो खाऊन, पण भारी आहे सगळं.
आता मी ते ट्राय करणार आहे. ते ट्राय करून तुम्हाला नक्की सांगतो की कसं वाटतंय. हे ना भारी असतं आहे. लंबू सरबत नाही,
लंबू सरबत नाही रे हे, का ह्या म्हणतात काय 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 लंबू सरबत,
हे लिंबू नाही का मोहितो मोहितो
लिंबू
मोहितो का मोजितो, मोजितो.
मोहितो, एक स्ट्रॉबेरी आणि एक ब्लूबेरी.
हा पुढचं कुठचं आहे?
हे रेग्युलर मोहितो आहे, हे ब्लूबेरी आणि हे स्ट्रॉबेरी.
आणि दिस इज तुळस, तुळशीचा पान.
मॅडम किती वर्ष झाली तुम्ही इथे काम करताय?
तुळस, दिस इज तुळस.
<laughs> ए मॅडम तुम्ही किती वर्ष झाली इथे काम करताय?
English English
<laughs> हा
सांगितलं कसं मी सांगितलं.
I am explaining you this. This is a new virgin mojito drink and you have a little तुळशीचा पान in there, so you can.
तुळशीचा नाही रे, पुदिन्याचा.
तुळशी जर पुदिना
ती तुळस नाहीये.
अरे पुदिनो हा तो, असं काय करतो, तुळस नाही.
पुदिना. चल चल बंद कर. ए चल, हेलिकॉप्टर गेला का इंग्रजांचा वरतून?
आयला पैसो गेला.
<laughs>
मला वाटलं तुळशीचा अरे काढ ना त्याचे त्याचे
तुम्ही बोलत राहा, मी खाते.
या बघ यार.
शूट काढ, मला चालू करूया.
हो, काढतोय काढतोय. सगळा सगळा झाला, सगळा झाला टेस्ट करून. हा.
हे बघ,
ह्या आता पार्सल करायचा का तुमच्या गळ्यात बांधायचा
सगळं मस्त आहे.
काय नको.
हा सगळा?
गळ्यात बांधायचं याच्या मयुरीच्या. थांबा एक मिनिट. रेडी.
अशी अशी व्हिडिओ गेम मारेल असं तू बघताना.
ब्राउनी
थांबा थांबा. हम्म.
भरपूर पोट भरून खाऊन आता जातोय घरी. आता जेवणार नाही, हे सगळं खाऊनच पोट भरलं. तुझं भरलं?
माझं नाही, माझं लिकेज होत.
खूप खाल्लं, खूप. तुम्ही बघितलंच असेल. काय माहित, मी अं, थोडे थोडे शॉट घेतले. पिझ्झा, मोजिटो, मस्तानी, परत काय कप केक्स.
बाजीराव.
नाही नाही, कप केक मला आता आठवण पण नाही. Cheese cake, almond cake, muffin, परत काय ब्राउनी, किती सारं होतं. म्हणजे शूट होतं म्हणून पोट भरलं. आता बाय, गुड नाईट, घरी जातो. बाय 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 कर.
तर मंडळींनो, सगळा करून आम्ही आता ना घरा गेलो. तर हे बघा, हे आमचे वाटच बघत असतात. बिल्लू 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 मिनाटी. ए टेंगळ्या टेंगळ्या,
आम्ही आलो घरी.
जेवले का? हा टायसू काय बोलतो?
जेवण झालं? जेवण झालं का नाही?
चला मंडळींनो, गुड नाईट. गुड नाईट बोल. Good night, good night. भेटूया उद्या, भेटूया उद्या. आता गुड नाईट.